आई आणि मुलाच्या प्रेमळ नात्याला क्रूरतेचा काळिंबा फासणारी घटना माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक येथे घडली. विशाल आनंदराव जाधव, वय वर्ष 34, हा रोज दारू पिऊन घरी यायचा. शुक्रवारी रात्री देखील तो दारू पिऊन घरी आला होता. 9:45 वाजण्याच्या सुमारास त्याने घरी येऊन आईला जेवायला मागितले. आईने त्याला हाताने घेऊन खा असे सांगितले. आई असं म्हणताच डोक्यात नशा असलेल्या विशालने आईसोबत भांडायला सुरुवात केली. यावेळी झालेल्या वादात विशालने जन्मदात्या आईवर हात उचलण्याचे धाडस केले. घरात असलेला पाण्याचा हंडा घेऊन आईच्या डोक्यावर त्याने जोरदार सलग प्रहार केले. प्रहार एवढे जबरदस्त होते की त्यात त्या जन्मदात्रीच्या डोक्याला गंभीर इजा झाली. हा प्रकार दहिवडी पोलिसांना कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी गंभीर जखमी झालेला संगीता आनंदराव जाधव, वय वर्ष 48, यांना दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. ग्रामीण रुग्णालयातून त्यांना सातारा येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र सातारा येथे संगीता जाधव यांना मृत घोषित करण्यात आले. दहिवडी पोलिसांनी आईच्या डोक्यात हंड्याने वार करणाऱ्या नराधम मुलास तासाभरातच ताब्यात घेतले. माणुसकी आणि आई मुलाच्या नात्याला काळिंबा फासणाऱ्या या घटनेने संपूर्ण माण तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.